चलिए शुरू करते हैं।
म्हणून सर्वांना गुड मॉर्निंग. रिपीटरचे फॉर्म चालू झाले. अजय बोल दोन.
有人，
हा, बोल, काय म्हणणं आहे बघ.
मग मंडळी
कसे आहात तुम्ही?
काय चालता? राम राम, जय श्रीराम.
अजून बोल मारता.
जय श्रीराम.
कसं रे, लाजून नाही जमत.
तर आता तर आज आम्ही आलेलो आहोत आर पी कॉलेजमध्ये repeater form भरण्यासाठी.
हम्म? हम्म? हम्म. किती विषय केले?
आपला भाऊ आहे, आपण secend इयरला आहे.
लाईक करा,
लाईक करा, फॉलो करा,
हा बोल.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब महत्वाचं आहे ना. सबस्क्राईब तुझ्या बोलतो मला तू बोल रे.
हा तुझ्या बोल की.
कॉलेज लाईफ हीच आहे.
आता काय सुचना आता सध्या.
कॉलेज लाईफ जगली पाहिजे का नाही?
हा, जगली पाहिजे कॉलेज.
कॉलेज लाईफ हा
कॉलेज लाईफ लय महत्वाचे आहे, फक्त जीवनामध्ये जास्त पूर्व असणे गरजेचे आहे.
या बाबा तसलं नको बोलू बाबा तू. तर बघा ना बाबा, एकदम फनी पोर, एकदम रोमॅन्टिक आणि माणसाला मजा जगलं पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट आहे. बघू शकता कॉलेज, आर पी कॉलेज. हा मित्र आदित्य
त्या छोटा डॉन त्याच्याकडे जरा द्या.
काय करतोय? हा काम चालू आहे याचं. छोटा बुटका.
फॉर्म भरण्यामध्ये बिझी आहे तो आता.
हे फॉर्म भरतायत. ए वर, ए वर बघ, ए ए पहिलं मान वर बघ.
ए गुगे,
हे हे आहेत महाराज, हे आहेत महाराज.
तर काय म्हणणं आहे तुझं मयूर कॉलेज बाबतीत?
अय, इकडे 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 घे.
तुझं काय म्हणताय?
ए, गुग्या पाहिजे की गुग्या
हे घाण मोठं शिव्या नाही. हा ब्लॉग चाललाय, फोटो नाही काढत.
ब्लॉग चालला photo नाही.
有人。
बोल तू दोन शब्द बोल कॉलेजबद्दल.
काय नाही, भंगरी.
बंगरी नाही असं का रे?
कॉलेज कॉलेज लढता जाऊ.
कॉलेज लाईफ बघते बघितली पाहिजे का नाही? कॉलेज लाईफ बघणं गरजेचं आहे का नाही?
ह्या बघा आमच्या कॉलेजमध्ये सुंदर सुंदर मुलींचे दर्शन.
बोलायचं आहे असं बोट करून काय बोल भाऊ, तुझं काय मत आहे?
कोणची आपली इंग्लिश कुठली?
नाही काय मत आहे तुझं कॉलेज कॉलेज लाईफ?
इंग्रजी. कॉलेज दररोज रेग्युलर करावं,
हम्म अजून?
लेक्चर बुडवू नये.
हां बरोबर आहे. तुझं काय मत आहे ढोल्या? अरे बोल बोल बोल, अरे बोल. अरे केवढं चांगलं केवढं.
काय मत आहे?
तुझं काय मत आहे कॉलेज बाबतीत?
काय मत आहे?
टास्क करावं का नाही रेग्युलर?
रेग्युलर
म्हणतो रिपीटरचे फॉर्म भरायला त्यांनी. कॉलेज रेग्युलर केलेलं नाही, कॉलेज रेग्युलर केलं, मी पण केलेलं, म्हणून आम्ही रिपीटरचे फॉर्म भरायला आलो.
रेग्युलर तास करावे.
काय भाऊ बरोबर का रे?
All clear, all clear, all clear.
बरोबर बरोबर, कडक कडक,
एकच नंबर.
तर बघू, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.